Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अमरावती शहर पोलीस दलाच्या मार्फत अमरावती शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आले की नागपूर शहरात घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही समाजाच्या भावना दुखावणारे किंवा दोन धर्मामध्ये तेढ पसरवणारे आक्षेपार्ह मेसेज, इमेजेस, व्हिडिओज घटनेच्या माहितीची शहानिशा न करता व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विट, इंस्टाग्राम व इतर सोशल मीडिया माध्यमांवर पोस्ट प्रसारित करू नये. कोणत्याही अफवा पसरू नये. अशा कोणत्याही पोस्टमुळे दोन व्यक्ती, समाज, धर्म, पंथ अशांच्या भावना दुखावून समाजात तणाव निर्माण होऊन कोणतीही अनुचित घटना घडल्यास सदर पोस्ट करणाऱ्या इसमास गुन्हा करण्यास प्रवृत्त केल्याचे समजून त्यावर कठोर कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल. अमरावती शहरात संपूर्ण आयुक्तालयात सर्व ठिकाणी चोख बंदोबस्त नेमण्यात आलेला असून सर्व पोलीस दल सतर्क आहे. तसेच सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल स्थापन करण्यात आला असून सर्व व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम व इतर सोशल मीडिया माध्यमांवर बारकाईने लक्ष ठेवण्यात येत आहे. याद्वारे अमरावती शहरातील सर्व नागरिकांना निर्देश देण्यात येते की नागपूर शहरातील झालेल्या घटनेच्या संदर्भात खोटे मेसेज व अफवा सोशल मीडियावरती पसरवण्यास तसेच दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट व्हायरल करणाऱ्या व संबंधित ग्रुप ॲडमिन यांना जबाबदार धरण्यात येईल. असे कृत्य करणाऱ्यास महाराष्ट्र पोलीस कायदा तसेच भारतीय न्याय संहिताप्रमाणे कार्यवाही करण्यात येईल. तरी सर्व व्हॉट्सअप ॲडमिन यांना सूचित करण्यात येते की आपण सर्वांनी अमरावती शहरामध्ये शांतता व सामाजिक सलोखा राखण्यासाठी पोलीस दलास सहकार्य करावे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट अब्दुल शफीक, अमरावती.
अ, सर, नागपूरच्या पार्श्वभूमीवर अमरावतीमध्ये काय नेमकी खबरदारी घेतली जात आहे आणि किती पोलिसांचा बंदोबस्त सध्या शहरात आपण अ, उपाय म्हणून लावलेला आहे?
अमरावती शहरात पूर्णपणे शांतता आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीची मिरवणुका आज होत्या, ते सर्व शांततेत पार पडलेले आहेत आणि त्यानंतर सुद्धा जो पोलीस बंदोबस्त आहे तो सर्व ठिकाणी पेट्रोलिंग करत आहे आणि सर्व भागामध्ये लक्ष ठेवून आहे. कुठल्याही परिस्थितीत कोणतीही अफवा कोणी पसरू नये आणि अफवामुळे कुठल्याही अप्रिय घटना घडू नये याकरिता सर्व शहरात पोलीस आणि सर्व जे आमचे अधिकारी कर्मचारी आहेत सर्व अलर्ट आहे.
अ, किती पोलिसांचा बंदोबस्त सध्या अ, तैनात करण्यात आलेला आहे, अधिकारी आणि कर्मचारी?
आज दिवसभर जो श- शिवजयंतीचा मिरवणुकीचा बंदोबस्त होता तो कंटिन्यू करण्यात आलेला आहे आणि अ, जो रमजानच्या संदर्भात इकडे नागपुरी गेट भागात जो मिरवणूक आहे, बंदोबस्त आहे, तो मार्केटचा बंदोबस्त तो सुद्धा स- ठेवण्यात आलेला आहे आणि व- अ, सर्व एस आर पी पोलीस अ, आणि होमगार्ड यांच्यासह सर्व पोलीस अलर्ट आहेत आणि तैनात आहेत.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.